नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण असा एक पदार्थ बघणार आहोत जो उपवासासाठी तयार केला जातो, जो की सगळ्यांना खूपच आवडतो. तर कोणता असा पदार्थ आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथं मी एक किलो इतके साबुदाणे घेतले आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. थोडंसं जास्तीचं पाणी घालायचं म्हणजे साबुदाणा छान असा मऊ टम्म फुगतो आणि छान भिजतो. तर इथं मी साबुदाणे भिजून घेतलेत आणि एक किलो साबुदाण्यासाठी मी इथं साधारणतः दीड किलो इतके बटाटे उकडून घेतलेत. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. यामुळं काय होतं, आपली आपण जी साबुदाण्याची चकली तयार करणार आहे ती छान अशी खमंग खुसखुशीत तयार होते. अजिबात कडक किंवा अशी वातड होत नाही, छान खुसखुशीत तयार होते. तर इथं मी बटाट्याची सुरुवातीला साल काढून घेते आणि इथं सगळे बटाटे मी साल काढून घेतलेत. आता हे साल काढलेले बटाटे आपण सगळे किसणीने किसून घेऊया. तुम्ही पुरणाच्या गाळणीमध्ये मॅश केले तरी देखील चालेल, त्यामध्ये देखील छान असा बटाटा मॅश होतो. बटाटा किसणं किंवा मॅश करणं हे कशासाठी, तर आपल्याला चकली करताना काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. चकली करताना त्यामध्ये ब बटाटा अडकला जातो जर किसला नाही तर. त्यामुळे मी इथं सगळे बटाटे किसून घेतलेत आणि एक पातेलं ठेवले, त्यामध्ये टाकलं एक पळी इतकं तेल आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्येच मी टाकणार आहे मिरची आणि मीठ याची पेस्ट करून घेतली मी इथे. ती पेस्ट टाकून घेतली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ आणि मिरची वापरू शकता, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार. तर इथं मी हिरवी मिरची वापरली आहे, तुम्ही लाल तिखट किंवा लाल सुक्या मिरच्या भरड करून टाकली तरी देखील चालेल. तर या मिश्रणात आपण सगळे साबुदाणे टाकून घ्यायचे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर ह्या पातेल्यामध्ये साबुदाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त झालं, त्यामुळे मी पातेलं दुसरं घेणार आहे, जेणेकरून छान असे साबुदाणे शिजवता येतील आणि मस्त असे शिजवून घ्यायचे आपल्याला हे साबुदाणे. तरी तुम्ही बघू शकता साबुदाणे छान असे शिजलेत. एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असं मिश्रण तयार झालं आहे. याच पद्धतीचं मिश्रण आपल्याला चकलीसाठी पाहिजे असतं, थोडंसं असं पातळ. साबुदाणा शिजवून घेतल्याने चकली खूप छान होते. नक्की प-, ही पद्धत वापरून बघा. आणि त्यामध्ये आता आपण उकडून किसून घेतलेला बटाटा घालणार आहोत आणि ते देखील आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
चांगलं मिक्स करायचं आहे. बटाटा सगळीकडे असा छान असा पसरला गेला पाहिजे, मिक्स झाला पाहिजे अशा पद्धतीने. तर इथे मी चांगलं असं मिक्स करून घेतलं, बघू शकता मस्त असं पीठ तयार झालं आहे. किती छान अशी टेक्स्चर आलं आहे त्याला आणि कलर देखील मस्त आला आहे. आता आपण याच्या चकल्या करून घेऊया. तर सुरुवातीला मी इथं सोऱ्यासाठी सोऱ्याला तेल लावून घेणार आहे आतल्या बाजूने आणि त्यामध्ये आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे. मिश्रण टाकून घेते मी आणि आता आपण त्याच्या चकल्या पाडून घेऊया. छान अशा मस्त अशा मीडियम साईजच्या चकल्या मी इथं तयार करून घेते. बघू शकता मस्त अशा तयार होत आहेत आणि कलर पण बघा किती छान आला आहे. अजिबात कुठेही काळ्या वगैरे दिसत नाही आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर दिसतोय आणि त्या चवीला देखील तितक्याच छान होणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर इथं मी सगळ्या चकल्या तयार करून घेते. बघा तुम्ही मस्त अशा चकल्या तयार झाल्यात माझ्या. छान अशा उन्हामध्ये वाळून घेऊया आपण. दोन दिवसासाठी छान अशा वाळून घ्यायच्या आहेत मस्त. आणि दोन दिवसानंतर तुम्ही बघा मस्त अशा चकल्या तयार झाल्यात, छान वाळल्यात देखील उन्हामध्ये कडक. आता मी तुम्हाला हे तळून दाखवते. तर इथं मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये चकली सोडणार आहे. बघा तुम्ही किती छान अशी चकली फुलते. मस्त अशी चकली तयार झाली आहे. क्रिस्पीनेस छान असा आलाय त्याला, त्याच्या टेक्स्चरवरूनच समजतंय. तर आता इथं आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता मी तुम्हाला एक चकली फोडून दाखवते. इझिली अशी फुटते ती, छान अशी क्रिस्पी तयार झाली आहे. मस्त अशी छान क्रिस्पी खमंग आणि खुसखुशीत अशी चकली तयार झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.